Rajiv Gandhi महाविद्यालय बोरगाव खुर्द येथील विद्यार्थी शाळा स्थलांतरित झाल्यामुळे काल शिक्षणाधिकारी शाळेला भेट देऊन गेले आणि ते म्हणाले की उद्या शाळा चालू करतो, पण अद्यापही शाळा चालू झाली नाही. त्यामुळे शासनाला अशी विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर शाळा चालू करून विद्यार्थ्याचे नुकसान करू नये, ही माझी शासनाला विनंती आहे.
नमस्कार, माझे नाव स्नेहा नारायण समुद्रे. काल शिक्षण अधिकारी आलेले होते. 15 दिवस झाला आम्ही दररोज शाळेत येतो. काल शिक्षण अधिकारी आल्यानंतर आम्ही त्यांना घेराव घातला होता की तुम्ही आमची शाळा चालू होईपर्यंत तुम्ही इथून जायचं नाही. मग त्यांनी आम्हाला आदेश दिला की उद्याच्याला तुमची शाळा सुरू होईल. परंतु आज तर त्या त्या नियमाप्रमाणे आम्ही आज शाळेत आलो, तरीही आमची शाळा सुरू झालेली नाही. आम्ही जोपर्यंत आमची शाळा सुरू होणार नाही तोपर्यंत आम्ही या शाळेतून जाणार नाहीत.